नमस्कार मंडळी, मी तुम्हाला आज भाजलेल्या मटकीच्या डाळीची आमटी करून दाखवणार आहे. तर मटकीची डाळीची आमटी करण्यासाठी मटकीची डाळ, लसूण, कढीपत्ता, खोबरं, कोथिंबीर, कांदा, टमाटर, तेल, तिखट, मीठ, हळद, जिरी, मोहरी, शेंगदाण्याचा कूट एवढं साहित्य घेतलंय. आता डाळ भाजून घेण्यासाठी तवा ठेवून घेते चुलीवर. आता डाळ भाजण्यासाठी थोडं तेल टाकून घेते तव्यात. आता तेलात डाळ टाकून घेते. डाळीला थोडं तेल टाकलं, लय नाही टाकलं. डाळ खमंग भाजून घ्यायची बघा, लाल होऊन द्यायची डाळ, म्हणजे आमटीला चव येते जरा, खमंग आमटी लागते सांडग्याच्या आमटीसारखी. आता सांडगं संपल्यात म्हणून सांडग्याच्या डाळीची आमटी करायची, म्हणून सांडग्यासारखी चव येणार तिला. डाळ आता लाल भाजली, काढून घेते. आता डाळ जरा न गार होऊन देऊ जरा, तर आपल्याला मग फोडणीचं ह्याचं सोलवणी करून घ्यायचंय, मग डाळ वाटायला बरी पडते जरा गार झाल्यावर. आता खोबरं थोडं कापून घेऊ, बारीक कापून घ्यायचं म्हणजे आता वाटायला बरं पडेल. आता खोबरं एवढं बाद झालं बघा, लय होतं एवढं खोबरं. आता खोबरं झालंय कापून, काढून घेते. आता कांदा कापून घेऊ. कांदा बी आता बारीक कापून घ्यायचा फोडणीसाठी. आता ह्या आमटीला कांदा कापून टाकल्यावर जरा खमंग आमटी लागते बघा, लाल भाजून घ्यायचा कांदा फोडणीला. आता कांदा कापून झालाय, काढून घेते ताटात.
आता कोथिंबीर कापून घेते, बारीक कापून घेते म्हणजे वाटून फोडणीसाठी बघा. लसूण, खोबरं, कोथिंबीर बारीक घ्यायचं कापून सनी म्हणजे वाटायला बरं पडतं. आता कोथिंबीर काढून घेते कापून झाली. आता टमाटा कापून घेते. टमाटा बी बारीक कापून घ्यायचे बघा, आपल्याला फोडणीत टाकायचे. आता टमाटा कापून झाला, काढून घेते. आता लसूण सोलून घेते. आता पाच सहा पाकळ्या लसूण घेते बघा, मोठा मोठा लसूण आहे. आता वाटणासाठी खोबरं घेते आधी, म्हणजे जरा थोडं ठेचून घेतलं म्हणजे बारीक होईल फोडणीला. असं ठेचून घेतलं म्हणजे जरा बारीक होतं म्हणजे लसणात आणि कोथिंबीरीत. आता फोडणीसाठी आपल्याला हे वाटण करून घ्यायचंय, लसूण, खोबरं, कोथिंबीर. आता खोबरं ठेचून झालंय, आता ह्याच्यातच लसूण कोथिंबीर टाकून घेते. आता हे सगळं बारीक वाटून घेते. आपल्याला मग फोडणीसाठी बारीक घ्यायचे वाटून. आता आता वाटून झालं हे काढून घेते. आता ह्याच पाट्यावर डाळ वाटायला घेते. आता आता थोडं ह्याला पाणी टाकून वाटून घ्यायची डाळ, म्हणजे बारीक होते. हे बघा कशी पाणी टाकल्यामुळं बारीक होती, पाणी नाही टाकल्यावर बारीक होत नाही बघा. जरा महाग मोहर घेऊन जरा वाटते म्हणजे बारीक होईल. हे आता वाटलेल्या डाळीची बघा आमटी, सांडग्याच्या आमटीपेक्षा भारी आमटी होती बघा ही, खमंग लागते. आता डाळ वाटून झाली, काढून घेते. आता वरवाटा पाटा धुवून घेते. आता ह्या ह्याच्यात तर खरी लक्ष्मी असते बघा, हे तर वाया नाही जाऊन द्यायचं.
हे सगळं धुवून करून पाट्याचं घ्यायचं. आता कढई भाजीसाठी ठेवून घेऊ चुलीवर. आता फोडणीसाठी तेल टाकून घेते कढईत. तेलात मोहरी टाकून घेते. मोहरी अशी तडतडून द्यायची चांगली, म्हणजे कडू लागत नाही मोहरी. आता मोहरी चांगली फुटली, कढीपत्ता टाकते. आता मोहरी कढीपत्ता चांगला भाजला, आता कांदा टाकून घेते. आता चांगला कांदा भाजून घ्यायचा बघा लालसर हलवून. आता कांदा अर्धा झाला, जिरी टाकून घेते थोडी. आता ह्याच्यातच आपण लसूण, कोथिंबीर, खोबरं वाटण केलेलं टाकून घेते आता ह्याच्यात. आता हे चांगलं परतून घ्यायचं. आता ह्या वाटण तळ असतं त्याच्यातच थोडी हळद टाकून घेते. आता फोडणी चांगली परतून घेतली. आता टमाटर टाकते ह्याच्यातच. आता टमाटर विरघळायसाठी आता भाजीचं मीठ टाकून घेते ह्याच्यात. आता हे टमाटर पळीने रगडून घेते बघा. आता हे बघा चांगलं बारीक होते. आता तेला मिठाचं टमाटर शिजून निघले. आता फोडणी चांगली तयार झाली. आता तिखट टाकते ह्याच्यात एक चमचा. आता शेंगदाण्याचा कूट बी टाकून घेते ह्याच्यात. आता हे वाटण बी डाळीचं केलेलं घेते टाकून त्याच्यात. असं हे वाटण केलेलं पळीने हलवून घ्यायचं, म्हणजे मग सगळं विरघळतं त्याच्यात.
आता एक तांब्या पाणी ओतून घेते ह्याच्यात. आता ह्या एवढी भाजी केली, तांब्या दीड तांब्याची भाजी केली बघा ही. आता ह्याला चांगली दहा मिनिटं चांगली कडून द्यायची, म्हणजे खमंग लागते, म्हणजे डाळीची ह्याची चव उतरते त्याच्यात. बघा बघा कशी शांत भाजी कडते बघा. चुलीवरच्या भाज्या हारावर काढल्यावर लय भारी लागतात बघा, खमंग लागतात. चुलीवरची चव वेगळीच लागते जरा. हे झाले आपल्या आता भाजी तयार. कोणाकोणाला आवडले असं त्यांनी नक्की कमेंटमध्ये सांगा आणि या जेवायला.